नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या भागामध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज आपल्याला काम म्हणजेच वर्क या घटकावरचे काही महत्त्वाचे प्रश्न शिकायचे आहेत. तर ते तुम्हाला मी एका सोप्या ट्रिक्सने कसे सोडवायचे हे सांगणार आहे. तर हे जे प्रश्न आहेत किंवा हा जो टॉपिक आहे हा टॉपिक प्रत्येक परीक्षेमध्ये विचारला जातो. तर पहिला प्रश्न आहे, एका व्यक्तीला एक काम करण्यासाठी 10 दिवस लागतात, दुसऱ्याला तेच काम करण्यासाठी 15 दिवस लागतात, तर दोघां मिळून ते काम करण्यास किती दिवस लागतील? तर आता इथे आपल्याला काय करायचं आहे, एक सोपी ट्रिक्स वापरायची आहे. तर इथं पहिल्या व्यक्तीला किती दिवस लागतात ते लिहायचं. पहिल्या व्यक्तीला 10 दिवस लागतात आणि दुसऱ्या व्यक्तीला तेच काम करायला किती दिवस लागतात तर 15 दिवस लागतात. त्या दोघांचा गुणाकार करायचा आणि छेदामध्ये त्या दोघांची बेरीज करायची. तर बेरीज का करायची, तर त्या आपल्याला काय विचारलं आहे, दोघां मिळून किती दिवस लागणार आहे, दोघां मिळून किती दिवस लागणार आहे, म्हणून आपल्याला काय करायची, इथं बेरीज करायची. त्यानंतर यांचा गुणाकार करायचा. तर ह्यांचा गुणाकार किती येतो, 150 भागिले ह्यांची बेरीज 25. ते आपल्याला आता 25 नी भाग द्यायचा. 25 एक 25, 25 150, म्हणजेच हे दोघ जण मिळून 6 दिवसामध्ये काय करणार आहे, काम पूर्ण करणार आहे. म्हणजेच आपल्या प्रश्नाचं उत्तर किती आलं, 6 दिवस, पर्याय क्रमांक 1. इथे दुसरा प्रश्न, एक काम करण्यासाठी ए व बी ला 20 दिवस लागतात, एकटा ए तेच काम 30 दिवसात करतो, तर एकटा बी ते काम किती दिवसात करेल? आता इथं आपल्याला बीचं एकट्याचं काम विचारलं आहे आणि वरील प्रश्नामध्ये आपल्याला दोघांचं मिळून विचारलं होतं. तर आता इथे काय करायचं आहे, तर 20 दिवसामध्ये ते दोघं जण काम करतात आणि एकटा 30 दिवसामध्ये काम करतो, ह्यांचा गुणाकार करायचा आणि इथं काय करायचं आहे आपल्याला खाली एकट्याचं काम विचारलंय म्हणून इथं वजाबाकी करायची. आता 30 मधून आपल्याला काय करायचे, 20 वजा करायचे. वरच्या उदाहरणामध्ये आपल्याला दोघांचं मिळून काम विचारलं होतं म्हणून आपण काय केली होती, इथं खाली बेरीज केली होती, पण आता इथे आपल्याला एकट्याचं काम विचारलंय म्हणून आपल्याला वजाबाकी करायची. आता ह्यांचा गुणाकार किती येतो, तर 3 दुणे 6 म्हणजे 600 आणि यांची वजाबाकी 10. आणि आता यांचा आपण भागाकार करू, तर हा 0 गेला, हा 0 गेला, शिल्लक राहिले 60, म्हणजे एकटा बी हे काम 60 दिवसामध्ये पूर्ण करेल.
म्हणजेच आपल्या प्रश्नाचं उत्तर किती आलं? 60 दिवस. तिसऱ्या टाईपचा प्रश्न आहे, काही माणसे एक काम 70 दिवसात पूर्ण करतात. जर 2 माणसे कमी झाले तर काम संपवण्यासाठी 10 दिवस जास्त लागतात. तर सुरुवातीला किती माणसे कामावर होती? तर आता हे उदाहरण सोडवण्यासाठी आपण जर मेथडनी गेलो तर आपल्याला भरपूर टाइम लागतो. तुम्हाला हे उदाहरण मी एका ट्रिक्सने सांगणार आहे किंवा एका सूत्राचा वापर करून कसं सोडवतात ते सांगणार आहे. तर आता इथे आपल्याला काही माणसे म्हणजे माणसे दिलेली नाहीत आणि 70 दिवस दिलेले आहेत. तर आता हे इथे ह्याची मांडणी कशी करायची? 2 माणसे निघून गेलेली आहेत म्हणून आपल्याला काय करायचं आहे, ह्या दिवसांना ह्या दोन्ही गुणायचं आहे. ह्या दिवसांना आणि जास्त दिवस लागले आहेत 10, त्यांना काय करायचं आहे, दोन्ही गुणायचं आहे आणि भागाकारामध्ये जास्त लागलेले दिवस घ्यायचे आहेत. तर आता ह्याची मांडणी कशी करायची आहे, तर इथे 2 घ्यायचे आहे कंसाबाहेर, त्यानंतर इतर 70 अधिक हे जास्तीचे दिवस लागले 10 आणि भागाकारामध्ये काय घ्यायचे आपल्याला, हे जास्तीचे दिवस लागले आहेत ते भागाकारामध्ये घ्यायचे आहेत छेदस्थानी. आता ह्यांचा गुणाकार करायचा, तर यांचा गुणाकार किती येतो, तर 70 आणि 10 80 होतात आणि 80 गुणिले 2 किती होतात, 160 होतात. म्हणून 160 भागिले 10. आता इथे भागाकार करू, हा 0 गेला, हा 0 गेला, शिल्लक राहिले 16. म्हणजेच आपल्या प्रश्नाचं उत्तर किती आहे, 16. अगोदर किती माणसे होती कामावरती, तर 16 माणसे कामावर होती. त्यानंतरचा प्रश्न आहे, ए हा बीच्या दुप्पट वेगाने काम करतो. ए हा बीच्या दुप्पट वेगाने काम करतो. दोघांना एक काम करण्यासाठी 18 दिवस लागतात, तर एकटा ए ते काम किती दिवसामध्ये पूर्ण करील. आता इथे आपल्याला एक सूत्र दिलेलं आहे आणि ह्या सूत्राचा उपयोग करून हे गणित सोडवायचं आहे. स्पर्धा परीक्षांमध्ये असे हे सूत्र आणि ट्रिक्सचा जर आपण वापर केला तर आपला परीक्षेमधला वेळ वाचतो, कारण आपल्याला मेथडनी सोडवायला इतका वेळ नसतो. प्रत्येक प्रश्न हा आपल्याला 5 ते 6 सेकंदामध्ये किंवा 10 सेकंदामध्ये सोडवायचा असतो. तर आता एन म्हणजे काय घ्यायचं आहे आपल्याला, तर एन म्हणजे आपल्याला इथं दुप्पट सांगितले आहे, म्हणजे एनची किंमत आपल्याला ही 2 घ्यायची आहे. इथं दुप्पट ए हा बीच्या दुप्पट वेगाने काम करतो म्हणून एन बरोबर आपल्याला 2 घ्यायचं आहे. आणि एम बरोबर किती घ्यायचं आहे, तर एम बरोबर दिवस घ्यायचे आहेत. तर दिवस किती आहेत, 18 आहे. आता ह्या सूत्रामध्ये आपल्याला ह्या किमती घालून घ्यायच्या. तर एन म्हणजे किती आहे, तर 2 आहे, अधिक 1 भागिले एन म्हणजे किती, 2च, आणि इथं एम हे काय आहे, गुणिले आहे, म्हणजेच 18.